तर नियोजन शून्य काम कारभाराचा प्रकार समोर आलेला आहे. मुंबईतल्या विक्रोळी परिसरामध्ये हा प्रकार घडलेला आहे. मुंबईच्या विक्रोळी परिसरातल्या सिप्ला कंपनी ते विक्रोळी रेल्वे स्टेशन सिग्नल जवळ एलबीएस रस्त्यावर पूर्णपणे खोदकाम करण्यात आलं आहे. त्यामुळे वाहन चालकांना तर वाहन चालवताना त्रास होतोय, पण पादचाऱ्यांना सुद्धा चालताना त्रास होतोय. गेल्या पंचेचाळीस दिवसांपासून ही परिस्थिती आहे. सध्याच्या गतीनं आणि नियोजन शून्य कामामुळे पुढील काही वर्षांपर्यंत परिस्थिती सुधारणार आहे की नाही असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. मुख्य रस्त्यावर काम करताना थोडंसंच खोदकाम करून ते काम पूर्ण करा, ते काम पूर्ण झाल्यावर पुढे खोदकाम करा असं इथल्या नागरिकांनी प्रशासनाला सांगितलंय. मात्र तरीही बऱ्याच ठिकाणी खोदकाम करून ठेवलंय. मात्र काम अत्यंत संथगतीने सुरू असल्यानं नागरिकांना प्रवास करताना त्रास होतोय. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. सदर समस्या सोडवण्यासाठी मदत करावी यासाठी इथल्या नागरिकांनी जय महाराष्ट्रकडे धाव घेतली आहे.